उजळाईवाडीच्या महालक्ष्मीनगरात कॉलनीतील रहिवाशांनी उभारला ऑक्सिजन पार्क. पाचशे झाडांची मिळतेय दुतर्फा सावली, परिसर बनलाय हिरवागार. उजळाईवाडी तालुका करवीर येथील महालक्ष्मी नगरमधील रहिवाशांनी वृक्षांची लागवड करत ऑक्सिजन पार्क कॉलनी बनवली आहे. प्रत्येक बंगल्याच्या दारात एक झाड आणि कॉलनीत प्रत्येकाने दुतर्फा पाच झाडे लावून जवळजवळ पाचशे झाडे लावून पर्यावरणाला हातभार लावला, ती जगवली देखील. गेल्या सात ते दहा वर्षात वृक्षांनी कॉलनीचा परिसर हिरवागार करून टाकला आहे. त्यामुळे पर्यावरणाच्या संरक्षणात उजळाईवाडीच्या महालक्ष्मी नगरमधील रहिवाशांनी झाडे लावा झाडे जगवा हा मोलाचा संदेश दिला आहे.
आणि हे झाड आपण बघतोय, हे झाड प्राजक्ताचे झाड आहे.
कॉलनीत आज अखेर सातशे झाडे लावली आहेत.
करवीर प्रभाग संघाच्या वतीने हे झाडं वाटप करण्यात आले.
आंबा, फणस, चिक्कू, जांभूळ, पेरू, आवळा, नारळ, काजू, केळी, फणस यासारखी झाडे लावली आहेत. त्याचबरोबर करंजी, जायफळ, गुलमोहर, जाईजुई, प्राजक्ता, गुलाब, मोगरा, जास्वंद, कर्दळी, खाऊचे पान, मसालेदार झाडे, शेवंता, तुळस यासारखी झाडे लावली आहेत. पर्यावरणप्रेमी प्रकाश पाटील यांचेही मार्गदर्शन लाभले. त्यामुळे येथे टुमदार झाडांनी हिरवाई पसरली आहे. यामुळे कॉलनी परिसर सकाळी आणि संध्याकाळच्या वेळी ऑक्सिजन मिळत आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत उजळाईवाडी, सामाजिक कार्यकर्ते तलहा मनेर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सूर्यवंशी यांच्यासह कॉलनीतील प्रत्येक सदस्यांनी झाड देऊन कॉलनी परिसर हिरवागार करण्यात पुढाकार घेतला आहे. तसेच झाडेही जगवली आहेत. सहयाद्री Live साठी कोल्हापूर प्रतिनिधी.
नमस्कार, माझं नाव मोहन सातपुते. मी महालक्ष्मी नगर उजळाईवाडी येथील रहिवासी आहे. आणि आपण हा बघू शकताय की ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात इथले जे रहिवासी आहेत, रहिवासी कॉलनीचे महालक्ष्मी नगर वासी आहे, यांनी मोठ्या प्रमाणात अडीचशे ते तीनशे झाडं लावलेली आहेत. आणि ह्या झाडाचं संगोपन आपल्या संगोपन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ही झाडं आता पाच ते दहा फूट अशा ह्यानं वाढलेली आहेत. आपण सगळं बघू शकत निसर्गरम्य असा परिसर झालेला आहे. आणि एक प्रकारचे एक प्रकारची प्रेरणा वृक्षमित्र म्हणून किंवा पर्यावरण प्रेमी म्हणून या ठिकाणी एक प्रेरणास्त्रोत बनले हे महालक्ष्मी नगर. आणि ह्या महालक्ष्मीच्या नगर आपण ह्या ह्या माध्यमातून आपल्याला सांगावंसं वाटतं की सर्वांनी जर वृक्षाशी आणि त्या झाडाशी मैत्री केली तर आपल्यालाही हे सुंदर जसं झाड आपल्याला हवा पाणी देते, ह हवा द्यायला लागले, ऑक्सिजन द्यायला लागले, त्या पद्धतीनं हे निसर्गाचं सौंदर्य जपण्यासाठी तुम्हीसुद्धा हातभार लावावा अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि झाडे लावूया, झाडे जगूया. Thank you.
मी प्रियांका दीपक येसादे, उजळाईवाडी महालक्ष्मी नगर येथे आम्ही इथले रहिवासी असून आमच्या कॉलनीत सध्या वृक्षारोपण मोहीम चालू आहे.
ह्या कॉलनीतील सर्व रहिवाशांनी आपापल्या दारामध्ये झाडं लावून निसर्गाला खूप असं सुंदर आणि निसर्गमय बनवलं आहे. येथील वातावरण एकदम शुद्ध आणि निसर्ग बघायला इतका छान वाटतो की अक्षरशः डोळे दिपून जातात, एवढं चांगला नि परिसर बनवला आहे. इथं प्रत्येकाच्या दारात एक झाड आहे, प्रत्येकानं लावलेलं आहे. ते झाडं ठराविक झाडं खूप मोठी झाली आहेत, काही झाडं अजून छोटी आहेत, पण प्रत्येकजण आपल्या पद्धतीने प्रत्येक झाडाची काळजी घेते. झाडांनी आणि या झाडांमुळं आम्हाला रोज प्रसन्न वाटते.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर उमाकांत हत्तीकट, महालक्ष्मी नगर इथं रहिवासी असून या ठिकाणी पर्यावरण आणि महालक्ष्मी नगर यांचं एक वेगळं आणि अतूट असं नातं आमच्याकडे आहे. महालक्ष्मी नगरमधल्या वासियांनी या भागाला हिरवंगार असं स्वरूप प्राप्त करून देण्याच्या हेतूनं, पर्यावरण संवर्धित करण्याच्या हेतूनं झाडांची लागण आणि झाडांची वाढ या नगरवासियांच्याकडनं करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं ही जी काही झाडं आहेत अगदी उन्हाळ्याच्या सुरुवातीला लावून स्वतंत्रपणे उन्हाळ्याच्या परिसर उन्हाळ्याच्या एक दुष्काळजन्य परिस्थिती असणाऱ्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ही झाडं जगवलेली आहेत. आज का नाही पावसाळा सुरू झालेला आहे. आता या पावसाळ्यात का नाही ही झाडं आज का नाही आपल्याला बघू शकतो आपण की हिरवीगार दिसत आहेत. खरं तर का नाही महालक्ष्मी नगरवासियांनी पर्यावरणाशी हे जे काही नातं अतूटपणे जपलेलं आहे हे फारच वैशिष्ट्यपूर्ण असलेलं आहे. त्याशिवाय महालक्ष्मी नगरचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये ही जगवलेली झाडं ही महालक्ष्मी नगरवासियांना एक नाही चांगलं आणि उत्तम आरोग्य देण्याच्या हेतूनं ऑक्सिजन पुरवठा करणारी आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.